आषाढ महिना स्पेशल आज आपण मस्त मऊ लुसलुशीत खुसखुशीत आणि चवीला अतिशय मस्त लागणाऱ्या या गुळाच्या दशम्या करणार आहोत. या दशम्या आपण नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे दशम्या अजिबात चिवट किंवा वातड न होता मस्त मऊ होतात, चवीलाही खूप छान लागतात आणि बरेच दिवस टिकतात. त्यामुळे बाहेर प्रवासात घेऊन जायला मस्त ऑप्शन आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर या दशम्या करण्यासाठी सुरुवातीला गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1.5 कप पाणी घालून घेते. इथे मी मेजरिंग कप वापरलेला आहे, यावेळी तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी घेऊ शकता. त्याच कपने मी 1 कपभर यामध्ये गूळ घालून घेते. बारीक चिरलेला गूळ आहे, याऐवजी तुम्ही गुळाची पावडरही घेऊ शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून असं सतत हलवत राहून आपल्याला गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. गूळ इथे वितळत आलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते. दशम्या जरी गोड असल्या तरी असं थोडं मीठ घातलं की दशम्या अधिक चविष्ट होतात. यामध्ये 1 चमचाभर तीळ घालून घेऊया. तिळामुळे दशम्या खमंग तर होतात, शिवाय भरपूर कॅल्शियम असलेले तीळ खाल्ले जातात. आता यामध्ये 1 चमचाभर सुंठ पावडर घालून घेते. सुंठ पावडरमुळे दशम्यांना खूप छान स्वाद येतो. आणि यामध्ये अगदी थोडंसं मी जायफळ किसून घेते. सुंठ आणि जायफळाचा स्वाद खूप छान लागतो. आता यामध्ये मी 1 चमचाभर तूप घालून घेते. यामुळे दशम्या मस्त मऊ लुसलुशीत होतात. आणि या पाण्याला आता आपण उकळी येऊ देऊया. आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता 1 कपभर गव्हाचं पीठ घालून घेते. पाव कप ज्वारीचं पीठ घालून घेते. असं थोडं ज्वारीचं पीठ घातलं की दशम्या मस्त खुसखुशीत होतात आणि चिवट होत नाही. आणि पाव कप बेसन घालून घेते. असं थोडं बेसन घातलं की दशम्यांना चव खूप छान येते. आता ही सगळी पीठं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. आता इथे मी थोडं ज्वारीचं पीठ आणि थोडं बेसन वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही अर्धी वाटी ज्वारीचं पीठ वापरू शकता किंवा तुम्हाला ज्वारीचं पीठ किंवा बेसन वापरायचं नसेल तर पूर्ण 1.5 वाटी गव्हाचं पीठ वापरू शकता. इथे प्रमाण अगदी सोपं आहे. 1.5 कप पिठासाठी आपण 1.5 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कपभर गूळ घेतलेला आहे. तर गुळाच्या पाण्यात पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि फक्त 2 मिनिटांसाठी याला आपण वाफ देऊन घेऊया. तर साधारण 2 मिनिटात पीठ अगदी छान वाफवलं गेलेलं आहे. एका दुसऱ्या मोठ्या भांड्यात हे पीठ मी काढून घेते. तर हे जे दशमीचं पीठ आहे ते आपल्याला गरम गरम असतानाच छान मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त गरम आहे त्यामुळे हाताने मळता येणार नाही, म्हणून मी इथे एक लाकडी ठोकळा घेतला आहे. याला तूप लावून घेतलं आहे म्हणजे याला पीठ चिकटणार नाही. गरम गरम असतानाच असं छान मळून घेतलं की दशम्या मस्त मऊ लुसलुशीत होतात. आता इथे मी लाकडाचा ठोकळा घेतलेला आहे, पण याऐवजी तुम्ही एखादा ग्लास किंवा एखादी वाटीही घेऊ शकता. उकडीचे मोदक करतानाही मोदकाची उकड जर अशी गरम गरम असताना छान मळून घेतली की मोदकाची पारी अगदी मस्त मऊ लुसलुशीत होते. मोदकाची छान उकड कशी काढायची, बोटांनी पारी न करता मस्त कळीदार मोदक अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा.
आता हे पीठ हाताने मळण्याइतपत कोमट झालेलं आहे. हाताला थोडंसं तूप लावून घेते आणि हातानेच आपण आता हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घेऊया. आता ही जी आपण उकड काढून घेतलेली आहे ती आपल्या पोळ्या मस्त मऊ लुसलुशीत होण्यासाठी काढलेली आहे. आपल्याला दशम्यांचं पीठ हे पोळ्यांच्या पिठापेक्षा थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. जर ही काढलेली उकड तुम्हाला जास्त सैल वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकता आणि जर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घेऊन मळू शकता. आता ही भिजवलेली कणिक मला जास्त सैल वाटते आहे म्हणून यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ घालून पुन्हा हे मळून घेते. साधारण 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ घातल्यावर पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे, व्यवस्थित घट्टसर आहे. कारण आता यावर आपण झाकण ठेवून ठेवून देणार आहोत, त्यामुळे पीठ थोड्या वेळाने अजून थोडं सैल होईल. आता यावर मी झाकण ठेवते आणि 10 मिनिट हे पीठ असंच मुरू देऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे साधारण 10 मिनिट झालेले आहेत. पीठ अगदी छान मस्त मुरलं आहे. एखाद मिनिट पुन्हा हे पीठ थोडंसं मळून घेऊया. आता साधारण पोळ्यांसाठी आपण जितका उंडा घेतो तितकाच उंडा मी याचा काढून घेते. तुम्हाला हव्या तशा छोट्या किंवा मोठ्या आकारात तुम्ही या दशम्या करू शकता. गव्हाच्या पिठामध्ये थोडं घोळवून घेऊया आणि आता आपण दशमी लाटायला घेऊया. तरी दशमी तुम्ही अगदी सरळच्या सरळ अजिबात मध्ये फोल्ड वगैरे न करता फुलक्यासारखी लाटून घेऊ शकता. पण दशमी लाटताना थोडीशी पोळ्यांपेक्षा जाडसर लाटायची. दशम्या एकाच वेळेला सगळ्या लाटून घेतल्या आणि नंतर भाजून घेतल्या तरी चालू शकतं. आता आपण दुसऱ्या पद्धतीने दशमी लाटून घेऊया. आपण टिपडीची पोळी करताना जसे फोल्ड करतो त्याच पद्धतीने ही दशमी आपल्याला करून घ्यायची आहे. साधारण पुरी इतपत ही दशमी लाटून झाली की अगदी 2 ते 3 थेंब तूप किंवा तेल यावर घालून घ्यायचं. मी तूप लावते आहे. वरून थोडं पीठ भुरभुरून घ्यायचं, अजून एक फोल्ड द्यायचा, पुन्हा थोडंसं तूप लावायचं आणि पुन्हा एक फोल्ड करून घ्यायचा. आता ही जी 3 टोकं आहेत ती अशी बोटाने दाबून घेतली की दशमी गोलसर लाटायला सोपी जाते. आतमध्ये थोडं पीठ टाकून आणि अशी 3 फोल्ड करून ही दशमी केली की भाजताना दशमीचे पदर पटकन सुटतात, आतपर्यंत छान वाफ भरली जाते, दशमी थोडी फुगते आणि त्यामुळे आतमध्ये कच्ची राहत नाही. तर इथे आपली दशमी लाटून झाली आहे. साधारण इतपत जाडसर दशमी आहे. गॅसवर मी एक लोखंडी तवा ठेवला आहे. तव्यावर दशमी घालूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला ही दशमी छान भाजून घ्यायची आहे. वर थोडेसे असे बुडबुडे आले की उलटवून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. कमी फ्लेममध्येच ही दशमी छान भाजून घ्यायची, कारण जर गॅसची फ्लेम मोठी केली की यातला गूळ पटकन वितळतो, बाहेरच्या बाजूनी दशमी लगेच लालसर होते आणि आत कच्ची राहते. चमच्याने किंवा कापडाने वरच्या बाजूने असं थोडं दाबून दाबून व्यवस्थित भाजून घ्यायची. उलटवायची अजिबात घाई न करता खालच्या बाजूने दशमी अगदी व्यवस्थित भाजली गेली की दशमी उलटवून घ्यायची.
तर दशमी एका बाजूनी छान खरपूस रंगावर भाजली गेलेली आहे, दुसऱ्याही बाजूनी अशी भाजून घेऊया. आता भाजलेल्या भागावर अर्धा चमचा तूप घालून घेते, व्यवस्थित पसरवून घेऊया आणि आता पुन्हा एकदा उलटवून घेऊया. दशमी उलटवल्यावर फक्त गॅसची फ्लेम अगदी लो करायची, नाहीतर तूप लावलेली बाजू करपू शकते. याही बाजूला अर्धा चमचा तूप लावून घेऊया आणि दशमी दोन्ही बाजूनी तूप लावून किंवा तेल लावून मस्त खरपूस भाजून घ्यायची. दशमी तिपडी करून लाटल्यामुळे थोडी फुगली आहे, अगदी संपूर्ण टम्म फुगणार नाही कारण यामध्ये गूळ घातलेला आहे. तर दोन्ही बाजूनी ही दशमी अगदी छान खरपूस भाजली गेलेली आहे. आता ही दशमी आपण एका जाळीवर काढून घेऊया, म्हणजे यातली वाफ निघून जाईल. तिपडी न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण फुलक्यासारखी जी दशमी लाटली तीही आता आपण भाजूया. दशमी भाजताना फक्त लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून दोन्ही बाजूने दशमी छान लालसर रंगावर खरपूस भाजून घ्यायची. एका बाजूने संपूर्ण व्यवस्थित भाजली गेली की उलटवून मग दुसऱ्या बाजूने संपूर्ण भाजून घ्यायची. एक दशमी भाजायला साधारण 5 ते 6 मिनिट लागतात. दोन्ही बाजूने तूप किंवा तेल टाकून मस्त खरपूस दशमी भाजून घेतली की चवीलाही छान लागते आणि बरेच दिवस टिकतेही. यामध्ये आपण कुठेही दुधाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे दशमी बरेच दिवस टिकते. तर बिना फोल्ड करता सोप्या पद्धतीने लाटलेली दशमी अगदी छान खरपूस भाजली गेलेली आहे. तर इथे मी या सगळ्या दशम्या करून घेतल्या आहेत. या संपूर्ण प्रमाणात माझ्या 10 दशम्या झालेल्या आहेत. गार झाल्यावरही दशम्या अजिबात चिवट किंवा वातड होत नाही, मस्त मऊ लुसलुशीत राहतात. आमच्याकडे या दशम्या लसूण खोबऱ्याच्या चटणीबरोबर खायला सगळ्यांना आवडतात. तिखट आणि गोडाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आजचा हा दशम्यांचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हेही सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.